हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Amrapali Lokhande, welcome to my YouTube channel. तर चला, आज खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. आज शेजारणीनं आमच्या घरामध्ये कसं भांडणं लावण्याचा प्रयत्न केला आहे, तर ते बघा काय झालं. आमचे शेजारी आहे पारू मावशी म्हणून, तर आता वयानं मोठ्या वगैरे आहेत म्हणून आम्ही त्यांना म्हणजे रिस्पेक्ट देतो बरं का. पण एखाद्याला रिस्पेक्ट जर दिला तर कोणी असं जास्त पण गैरफायदा वगैरे घेऊ नये माणसाने कोणाचा, असं मला वाटतं खरं. आपल्याला जर एखाद्या कोणी मान दिला तर. तर त्या शेजारीच आहेत पारू काकी, तर चांगल्या आहेत बरं का, म्हणजे श्रीमंत वगैरे आहेत. त्यांना 3 मुलं आहेत आणि 3 सुना आहेत मेन म्हणजे. त्यातल्या 2 मुलं सरकारी जॉबला आहे, सरकारी नोकरीला, आणि एका मुलाचा असाच धंदा वगैरे बिझनेस आहे. पण छान आहे त्यांची परिस्थिती, अगदी उत्तम, चांगली आहे. आणि तुम्हाला सांगू काय झालं, आता बोलत असतात ना शेजारी आहेत म्हणल्यानंतर येता जाता किंवा येणं जाणं. तर मग आता मी काय झालं, मी स्टेटस ठेवलं. मग मी स्टेटस ठेवलं तर आता मी नवीन नवीन व्हिडिओ करायला लागले ना. आता घरात बसून काय करणार, आता मिस्टरांच्या एकट्याच्या जीवावर तर आपलं घर भागत नाही आहे, त्यामुळं घरी बसून एकट्यानं काय करावा. मग असं सुचवलं की चला आपण व्हिडिओ वगैरे तर बनवूया. मग असंच मी व्हिडिओ बनवून ना स्टेटसला ठेवली, त्याची लिंक तुम्हाला सांगते. स्टेटसला लिंक ठेवली, मग ती त्यांनी पाहिली त्यांच्या सुनानं वगैरे. आणि त्यांच्या सुनानं पाहिली तर कशी, त्या पारू मावशीच्या तिन्ही सुना यूट्यूबवर आहेत, त्यांचे तिघींची चॅनल आहेत. एकीचं तुम्हाला सांगते रेसिपीचं चॅनल आहे, एकीचं रांगोळीचं चॅनल आहे आणि एकीचं ब्लॉगचं चॅनल आहे. मग बघा तरी, आणि मला माहीत होतं त्यांचे चॅनल आहेत म्हणून. तर मग आता मी चॅनल चालू केलं आणि माझं स्टेटसला ठेवलं, त्यांना माहिती झालं व्हिडिओ करायला, आजकाल साड्या वगैरे घालायला व्हिडिओ करते, न आवरून वगैरे असं, बाहेर जरासं थोडं पोर्चमध्ये वगैरे गेल्यानंतर त्यांना दिसते मी काय करते, पण एक्झॅक्टली माहीत नव्हतं. मग स्टेटस ठेवल्यानंतर त्यांना माहिती झालं की मी घरात बसून व्हिडिओ करायला लागले. तर बघा ना, एरवी आता मी गाऊनवरच असते, गाऊन घालत असते घरी, तर मला लगेच ओरडत असते, सारखी गाऊनच घालते, अगं कधी जरा साड्या वगैरे तर घालत जा जरा, बाई किती साडी तर छान दिसते, असं मला सतत टोमणं मारत असतात. आणि ह्यांना पण सांगत असतात, अरे जरा बायकोला सांगत जा ना तुझ्या की साडी वगैरे घालत जा म्हणून. असं कधी मध्ये असं म्हणजे भांडणं पण लावण्याचा प्रयत्न घरामध्ये करतात, पण आमच्या घरातले ना आम्ही नाही तिच्याकडे लक्ष देत, आम्ही दुर्लक्ष करतो. तर असं. आणि तिचं कसं आहे माहिती आहे का, आता घरात 3 सुना असल्यामुळे ती आपलं सकाळी ना सगळ्या गल्लीत फिरत असते, ह्याच्यात जा त्याच्यात जा, इकडचं तिकडं, अशी एखाद्याला असते घाण सवय. आता कोणाला नावं ठेवू नाही बरं का, पण घाण सवय असते व असं करू नये कोणी. आणि दुसऱ्यांच्या तर घरात खरं भांडणं लावूच नाही कोणीच, आपल्या घरातलं बघायचं, दुसऱ्यांच्या घरात भांडणं लावणं हे योग्य नाही, मला देखील पटत नाही. मग तुम्हाला खरं सांगू का, मग आता मी व्हिडिओ वगैरे करायला लागले जरा थोडंसं. मग आता घरात बसून काय करणार मला सांगा, घरामध्ये एकटं माणूस कमवता आहे आणि त्यांच्या देखील कमवण्यावर घर पूर्ण भागत नाहीये.
कसं बसं मग त्यांना सपोर्टिंग पाहिजे. मग आता मला तर बाहेर जाऊ देत नाहीत, मग त्यामुळे मी काय केलं, घरातच चला म्हणलं आता आपण व्हिडिओ काढूया म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलं. आता मला सांगा, आता त्यांनी देखील त्यांच्या सुनाचे यूट्यूब चॅनल आहेत, तर मी कुठं काहीच म्हटलं नाही, उलट छान आहे. आणि मला कोणी सांगितलं पण नाही तू यूट्यूब चॅनल चालू कर, असंच मी व्हिडिओ वगैरे बघूनच मी चालू केले आणि शिकले पण सगळं तसंच थोडं थोडं. मग काय झालं तुम्हाला सांगते, मी स्टेटसला ठेवलं तर मग आता मला याची पूर्ण माझ्या मिस्टरांना परवानगी आहे, मी व्हिडिओ वगैरे काढते त्याची मला परवानगी आहे घरातून, तेव्हा तर मी पुढं पाऊल टाकलं ना. पण एखाद्याला काय वाटत असतं, जे घरात भांडणं लावतात ना बाहेरचे, त्यांना वाटत असतं की हिच्या नवऱ्याला काहीच माहीत नाही आणि ही आपलं गपचूपच करते काय, असं वाटत असतं. पण तसं नसतं. मी पूर्ण कुठली गोष्ट करायला ना तर मिस्टरांच्या संमतीशिवाय करत नाही, हे 100% खरं आहे. आणि मिस्टरांचा विश्वास आहे, मिस्टरांची गॅरंटी पण आहे की आपली बायको नाही काय करू शकत आणि कुठली गोष्ट केली तर मला अगोदर सांगते. त्यामुळे हे माझं सगळं व्हिडिओ वगैरे करायला मी मिस्टरांना अगोदरच सांगितलेलं होतं आणि त्यामुळे त्यांनी मला माईक स्टँड वगैरे जे काय लागेल ते मला त्यांनी दिलं होतं आणि मला फुल सांगितलं होतं की तुझी तू करत जा, तुला भेटेल त्यावेळेस. तर ठीक आहे, तर मी असं करत होते. मग त्यांनी मोबाईलवरती ना स्टेटसला लिंक पाहिली आणि परत असं करत करत काय झालं की <coughs> आमचे मिस्टर आले असे जेवायला. आल्यानंतर परत ती बसलेली आली लगेच. आल्यानंतर मग आम्ही असंच बसलो होतो आमच्या पोर्चमध्ये. मग बसल्यानंतर काय झालं, परत बसले की आमचे मिस्टर आले आले आणि एकदमच लागले की सांगायला आमच्या मिस्टरांना, ओ तुम्हाला काय माहिती आहे का तुमची बायको घरात बसून काय करते काय नाही, असं तसं लागली. आता मला आलं टेन्शन, मी म्हणलं आहे का नाही, मी तर घरात काहीच करत नाही म्हणलं, ही काय उगाचच विनाकारण आमच्या मिस्टरांना चाड्या सांगायला लागली का बाई म्हणलं, असं एवढं रिस्पेक्टली देतोय वयानुसार म्हणून आता ही तर आमच्या घरात भांडणं लावायला लागली म्हणलं, घरात सासू नाही भांडणं करायला म्हणून आता ही आमच्या घरात भांडणं लावती का काय म्हणलं. मग असं करत करत म्हणलं, मग आमचे मिस्टर म्हणले काय झालं, काय केलं आमच्या बायकोनं असं म्हणले. तसं म्हणल्यानंतर ती म्हणले ओ तुमची बायको घरात बघा रोज नव्या नव्या साड्या काय घालती, लिपस्टिकच काय लावती, मेकअपच करून व्हिडिओज काय काढती, कसलं व्हिडिओ आहे तर तिचं बघा सगळं सासूलाच बोल सासऱ्यालाच बोल, ह्या जण त्या जण कसले पण व्हिडिओ करायला तिने चालू केलेत असं म्हणाय मला, मेकअपच करायली. आता मला सांगा, मी व्हिडिओ इतक्या दिवस झालं करते, माझ्यात असं काय वाईट दिसते मला सांगा. व्यवस्थित साडी वगैरे घालते मी, कपडे वगैरे असते, ड्रेस वगैरे अंगावर मी, आणि मेकअप काय असतो मला सांगा, मी काय पार्लरमध्ये जाऊन मेकअप करते का? मी तुम्हाला सांगते ॲब्रोशिवाय पार्लरमध्ये कशाला जात नाही. तुम्हाला सांगते माझा सिम्पली मेकअप असतो, कधीही तुम्हाला सांगते की क्रीम वगैरे डेली एक फॅस आपलं सकाळी फ्रेश वॉशनं वगैरे चेहरा वगैरे धुवून घेणं आणि थोडीशी अशी लिपस्टिक मला आवडते आणि नॉर्मल असते. आता तुम्ही मला व्हिडिओमध्ये बघताय तर तुम्हाला दिसते ना की माझा व्यवस्थित असतोय आवरलेलं, त्यामुळे. आणि आमच्या मिस्टरांना भलतं सलतं काहीही सांगायला लागल्या, मग मला पण आला राग. मी म्हणलं अहो मावशी काय पण कसं सांगताय. मग माझ्या मिस्टरांना मला म्हणले गप शांत असा हात केला आणि मला म्हणले थांब जरा थांब. मग माझे मिस्टर तिला त्यांना काय म्हणले, ओ मावशी म्हणले हे बघा आमची बायको काय करते काय नाही मला सगळं माहीत असते म्हणले, तुमच्या तुम्ही का असं एवढं तुम्हाला एवढं रिस्पेक्ट देताय म्हणून तुम्ही का लोकांच्या घरात भांडणं लावताय म्हणले. मला माहिती आहे ती व्हिडिओ करते आणि मीच सांगितले म्हणले, मला विचारूनच करते. मी तिला लागल ते साहित्य आणून दिले, स्टँड माईक वगैरे सगळं आणून दिले आणि माझ्या संमतीनंच करते. आणि मला माहिती आहे तिचं मेकअप, आणि जरी मेकअप केला तरी मी तिला आणून देते, मी तिला सांगतोय. मग दुसऱ्यांनी बोलायची गरजच काय मला सांगा. माझी परवानगी आहे मिस्टरांची, माझी स्वतःच्या नवऱ्याची तिला परवानगी आहे, मग बाहेरच्यांनी बोलणं काय कशामुळं सांगा ना. हां, बरोबर आहे ना, आपल्या घरातल्याला पटतंय, मला पटतंय, मी सांगतोय, तुम्ही बोलायची आणि सांगायची गरजच नाही ना. माझे पण मिस्टर तिला असं म्हणले, मग तुमच्या घरातलं जाऊन बघा ना म्हणले. अहो तुमच्या सुना तिन्हीच्या तिन्ही यूट्यूबवर आहेत, तिन्हीचे यूट्यूब चॅनल आहे आणि तुम्ही आमच्या बायकोला, आमची बायको 4 दिवस झाले करायला लागली साड्या वगैरे घालायली, तर तुम्ही येऊन मला साड्या सांगायलाच म्हणले. अहो असं तुम्हाला पण मुलं आहेत, सुना आहेत, असं दुसऱ्यांच्यात आमच्यात कोणी नाही म्हणून मोठं माणूस म्हणून तुम्ही असं भांडणं लावताय का म्हणले. आमचे मिस्टर जर की पण तिला बोलले बोलले की जरा थोडीशी पांढरीच पडली. आता तिला वाटलं असेल की हे आणला काय सांगून यांच्या घरात भांडणं लागतील, हे होईल. पण आमच्या मिस्टरांनी कशाला ऐकून घेतात, जे खरं ते खरं बोलतात. कारण आमच्या मिस्टरांचा तर मला सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे, त्यामुळे बाकीच्यांची कोणाची बोलायची गरजच नाही. आणि मी काय करते काय नाही माझ्या मिस्टरांना माहीत आहे. मी कशी वागते, कशी मी मेकअप माझा कसा असतो, माझे व्हिडिओ कसे असतात, मी कसं बोलते सगळं टोटली. त्यामुळे शेजाऱ्यांनी एवढी फोडणी टाकायची गरजच नव्हती ना, बरोबर आहे. तर बघा ना, त्यांना काय वाटतं की आपण काय नवीन केलं की त्यांना असं वाटतं की ह्यांनी पुढं जाऊ नये, ह्यांनी काहीच करू नये. आणि एरवी तर काय म्हणायचं, अगं कर घरात बसून काहीतरी काहीतरी. आता काय कर मला सांगा, जवळपास तर कुठे जॉब पण अवेलेबल नाहीत, कुठं जाऊ शकत नाही, काय नाही, मिस्टर पण लावत नाही, मग करायचं मला सांगा. मग घरात बसून जे आपल्याला आपल्याला योग्य वाटते, आपल्याला सुचते, आपल्याला जे झेपेल तीच गोष्ट माणूस करते ना. तर आता म्हणून हे यूट्यूब चॅनल मी चालू केलेलं आहे, त्यांना मिस्टरांच्या संमतीनंच केलेलं आहे. कारण कसं आहे, मिस्टरांना एकट्यावर घर भागत नाही हो, घर भागत नाही, मुलांचं असते भरपूर, आपल्या गोष्टी असतात, प्रत्येक गोष्टीला नवऱ्याकडे एक एक रुपयासाठी मागणं होत नाही. आणि ते तरी त्यांना कमी पेमेंट, 15-20 हजार पेमेंटमध्ये मला सांगा काय भागतं आजकाल, काही भागत नाही. आता तो जमाना गेला 15-20 हजारामध्ये भागायचा, आता भरपूर महागाई वगैरे वाढली, तर आता तो जमाना गेला. आता आहेत का सगळ्या सोप्या गोष्टी मला सांगा, कितपत किती महागाई आहे. मग त्यानुसार घर फक्त ना, घर चालवायचं म्हणलं ना, एकट्याच्या कमाईवर ना फक्त घर चालताव. आपली मोठी मोठी स्वप्न असतील ना तर ती कधीच पूर्ण होत नाहीत. आणि जर आपल्याला मोठी स्वप्न पूर्ण करायची म्हणलं ना तर दोघांनी ना नक्कीच कमवायला पाहिजे, तेव्हा आपली पण स्वप्न पूर्ण होतात आणि आपल्या मुलांची देखील होतात. हे तितकंच खरं आहे, बरोबर आहे ना. तर बघा हे असं मग ती शेजारणीनं त्या मावशीनं भांडणं लावायचा प्रयत्न केला, पण ठीक आहे. मग ती गेली उठून परतच्याला, ती पांढरीच पडली, मग कशाला बसते आणि कशाला बोलते मला सांगा. मग ती गेली उठून, उठून आल्यानंतर परतच्याला आमच्या घरामध्ये आम्ही डिस्कशन केलं. मी म्हणलं बघा ना हो, आपण एखाद्याला रिस्पेक्ट देतो आणि कसे शेजारी पाजारी असे मग भांडणं लावतात. खरं तर ना आपण काय म्हणतो माहिती आहे, एक वेळेस नातेवाईक नाही चांगला नसला ना, असला तरी नसला तरी चालेल, पण आपल्या शेजाऱ्याने आपल्याशी जास्त चांगलं वागलं पाहिजे. शेजाऱ्याचे रिलेशनशिप चांगले असले पाहिजे. कारण काय, उठून सुटून आहे ना आपल्याला कायमस्वरूपी शेजाऱ्याचं तोंड बघावं लागतं. त्यामुळे आपण कधीही बघताना काही आपण जागा घेतो, घर बांधतो, काय करतो, आपण शेजाऱ्याची चौकशी नक्की करतो की आपल्याला शेजारी कोण आहे, कोण नाही, कसं आहे. आणि त्यामुळे शेजाऱ्याचे संबंध हे चांगलेच असले पाहिजे. तुम्हाला सांगते, कायमस्वरूपी संबंध असं मी तर विचार करते. पण काही काय असते तर आपल्या मताला न जुडणारे असते, तर त्याला काही इलाज नाही ना, बरोबर आहे. मग आपल्याला जसं पटते आपण असंही करायचं. मग मला सांगा, एखादा जर पुढं चालला असेल तर त्याला मागं का ओढायचं मला सांगा तुम्ही. करायलाय ना, अरे त्यांच्या घरात एकच माणूस कमवत आहे, करू देत बायको काहीतरी करायली, उगाच आपण त्यांच्या घरात भांडणं का लावायची मला सांगा तुम्ही. आणि कोणी कोणाच्या घरात असं भांडणं लावू नाही हो. मला तर वैयक्तिक वाटतं नाही लावायची भांडणं कोणाच्याच घरात काही असलं तरी. एखाद्याचा संसार उद्ध्वस्त होतो त्या भांडणाने, काहीतरी तिसरंच उद्भवतं, एवढीशी गोष्ट अशी एवढी होऊन बसते. त्यामुळे ना प्लीज प्लीज कोणाच्या घरी कधीच कोणाचे भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका, चाड्या सांगू नका एखाद्या स्त्रीबद्दल, तिच्या नवऱ्याबद्दल किंवा कुणाबद्दल, असे चुकीचं आहे. तर हां, हे असं केलं तिने. मग त्यानंतर आहे ना आम्ही घरामध्ये येऊन असं चर्चा करत, मग माझे मिस्टर मला म्हणले, हे बघ माझी तुला फुल सपोर्ट आहे, माझा तुला सपोर्ट आहे ना, तू जगाचा विचार का करतेस म्हणले, मी तुला सांगतोय, मी तुला सगळं आणून देतोय, तू माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, 101% तुझ्यावर विश्वास आहे, तू काय करतेस काय नाही, तर मग जगाचा विचार का करतेस, आणि जाऊ दे, तू तिचं मनावर घेऊ नको, तुझं काम तू कंटिन्यू कर, तुला सक्सेस व्हायचंय, तुला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय ना, तुला बाहेर जायला परवानगी मी देत नाही, तर तुला मुंबईच्या फुल सपोर्ट आहे तुला, तू घरात कर, तू ड्रेस घाल, साडी घाल, हवे ते तुझे कपडे तुला शोभल असे घाल, मी आणून देतो अजून तुला, मी मग तुला अजून तुला मदत करतो, तुला फुल सपोर्ट करतो, पण तू तुझं आता कंटिन्यू तुझं कामही छान चाललंय, मला आवडतंय, माझा एवढा सपोर्ट आहे तुला, आणि तुला जगाचा विचार करायची गरज काय मला सांग. असं माझ्या मिस्टरांनी मला एक प्रॉमिस केलं की जगाचा विचार, कुठलंही काम करत असताना जगाचा विचार करायचा नाही, कारण जग आहे ना फक्त जग नावं ठेवायला बसलेलं असतं. अगं हेच कर, हे केलं तर म्हणते हे चालणार नाही, तेच कर, तेच चांगलं नाही, म्हणजे एवढं जग दोन्ही कोण नावं ठेवतं, तुम्हाला सांगते, दोन्ही कोण नावं ठेवतं. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना जगाचा विचार कधीच करायचा नाही, तुम्हाला सांगते. आपला करायचा, आपल्या घरातल्या माणसाच्या प्रतिउत्तर त्यांचं काय असेल मत ते बघायचं, आपलं स्वतःचं बघायचं, स्वतःवर कॉन्फिडन्स आहे ना तर मग झालं, मग त्यानुसार चालायचं. हे शेजारी पाजारी हे जग असं असतं बघा, किती आपण शेजारी पाजारी चांगलं वाग, चांगलं मत व्यक्त करा, आपलं आपलं म्हणा, पण नाही बघा अशी फोडणी टाकायला येतातच. पण जर घरातल्या एकमेकांवर विश्वास असेल ना तर घरात भांडणं होत नाहीत, आणि जर घरात विश्वास नसेल ना तर तिसरा नक्कीच आपल्या घरामध्ये आपल्या संसाराचा, आपल्या नवरा बायकोंचा फायदा उठवतो, फायदा घेतो, तुम्हाला सांगते. तर अशा व्यक्तीपासून ना जरा सावध राहा, लांब राहा. तर हां बघा, मला खूप छान वाटलं माझे मिस्टर असे त्यांना बोलले, असं मला एवढा सपोर्ट केलाय, फुल सपोर्ट आहे मला माझ्या मिस्टरांचा, त्यामुळे मी तर कुणाचा विचार करत नाही. तर मला काय सांगायचंय बघा ना, आता ती व्यक्ती किती श्रीमंत आहे, ती आमच्या शेजारी किती श्रीमंत आहे, आता ती नवऱ्याची पेन्शन बसून खाते, तुम्हाला सांगते, म्हणून तर तिला एवढं सुचतंय, घरात काही कामधंदा नाही, तीन सुना आहेत, मुलं जाते जॉबला, तीन सून आहेत, त्यांची देखील चॅनल आहेत, त्या देखील कमवतात. इकडून मुलांचं कमाई ती, इकडून तुम्हाला सांगते स्वतःच्या नवऱ्याची पेन्शन बसून खाती, घरात धुण्या भांड्याला बायका आहेत. मग मला सांगा, ही मोठी आहे ती, मग ह्यांना काहीच कमी नाहीये. आणि फक्त काय कमी की इकडं तिकडं जाऊन लोकांच्यात भांडणं लावायची, हे बरोबर आहे का? आता तुम्ही एवढे श्रीमंत आहेत, त्यांना काही कमी आहे मला सांगा. आज आम्हाला कमतरता आहे, आज आमच्या घरात एक माणूस कमवत आहे म्हणून मी धडपड करते की माझं त्यांना थोडाफार हातभार लागा, माझ्या मुलांना, माझ्या संसाराला, नवऱ्याला एक एक कमवता माणूस आहे म्हणून घरामध्ये, म्हणून मी प्रयत्न करते, तर ही व्यक्ती आमच्या घरात येऊन भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. तर बघा याच्यातून काय सिद्ध होतं की श्रीमंत माणूस हा श्रीमंतच होत चाललाय आणि गरीब हा गरीबच राहत चाललाय. तर बघा ना, असं करू नये एखाद्याने. अरे श्रीमंत माणसांना, तुम्ही श्रीमंत आहात ना, बरोबर आहे, तुमच्या नशिबाने कर्तृत्वाने श्रीमंत आहेत तुम्ही, पण जरा थोडाफार फायदा गरीबालाही घेऊ द्या, गरीबालाही थोडंसं मिळू द्या. ते काय धडपड करतात कुठल्या नाही कुठल्या ह्याने म्हणजे स्वरूपात पैसे कमवताचा प्रयत्न करते, धडपड आहे त्यांची पुढे जाण्यासाठी, त्यांनाही थोडंसं ग्रो होण्यासाठी त्यांची धडपड आहे, तर तुम्ही त्यांच्यात अशी भांडणं लावण्याचा प्रयत्न करता, तर असं लावू नका. गरिबांनाही थोडंसं पुढे येऊ द्या, त्यांनाही चान्स द्या, त्यांचीही प्रगती होऊ द्या, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण गरीब कष्ट कष्ट करून करून तो दमतो. तर असं काही आहेत, असं काही आता बघा ना, यूट्यूब चॅनल कसं आहेत ना, त्याच्यावर पैसे लागतात ना, काही लागत नाहीत. आता हा प्लॅटफॉर्म असा आहे, त्याच्यावर ना कोणीही कुणीही कमवायले, कुणीही व्हिडिओ काढते, कशाही पद्धतीने ॲप आहेत वेगवेगळे, त्याच्यानुसार कमाई करतात. मग करू द्या ना, त्यांच्या त्यांच्या ह्याने करू द्या. कारण गरीबाला फक्त कष्ट असतं, कष्टातून चार पैसे येतात, तेव्हा त्यांचं पोट भरतं, त्यांच्या घरातल्या गोष्टी थोड्याफार येतात, त्यांचे स्वप्न कधीच पूर्ण होत नाहीत. तर असे काही आहेत ना गोष्टी, ॲप वगैरे नवीन नवीन निघलेले, यूट्यूब म्हणा, इन्स्टा म्हणा, अजून काही इतर आहेत ना, त्यानुसार जर त्यांना फायदा घ्यायचा असेल, थोडंफार त्यांना काम करायचं असेल, त्यांची कला दाखवायची असेल, अशा काही गोष्टी त्यांना इच्छा असेल तर करू द्या त्यांना ते. उलटं तुम्ही भांडणं लावण्यापेक्षा त्यांना प्रोत्साहन करा, त्यांना मदत करा, तुम्ही सांगा त्याबद्दल माहिती, तो मदतीचा हात करा, त्यांच्या पाठीशी उभा राहा, हां, त्यांना पुढे नेण्याचा त्यांना पाठिंबा द्या, त्यांच्यात विश्वास निर्माण करा, तुम्ही तुम्ही करू शकताल म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. असं माणसाने असावं तुम्हाला सांगते. तर बघा, हे तुम्हाला ही कहाणी, हे सगळ्या गोष्टी कशा वाटल्या मला, तुम्हाला जर आवडल्या असतील तर मला एक लाईक नक्की करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.